माती, नुसती माती नाही, तर भक्तीचा ओलावा ज्यात मिसळला आहे. आकार घेण्याआधीचा माझा हा सुप्त अवस्थेतील प्रवास, कोणाच्या तरी हातांची मी वाट पाहतोय, जे मला घडवतील. माझ्या डोळ्यांची, माझ्या सोंडेची, माझ्या प्रत्येक अवयवांची निर्मिती करतील. कारण मला यायचंय तुमच्यासाठी.
दादा, तुम्ही सर्वात आधी डोळे का रंगवत नाही?
डोळे सर्वात शेवटी बनवतो, कारण ते डोळे उघडल्यास ते भक्तांना शोधत असतात.
हा फक्त आकार नाही, तर भावनांचा कल्लोळ आहे. घडवणाऱ्याच्या मनातील श्रद्धा, प्रेम आणि अपेक्षा हे सगळं माझ्यामध्ये उतरत जातं. त्यांचे कष्ट, त्यांचा घाम, या सगळ्यातून मी जिवंत होतो. माझे कान तयार होतात तुमच्या हाका ऐकण्यासाठी. माझी सोंड आकार घेते तुमची संकटे दूर सारण्यासाठी. आणि मग तो क्षण येतो. मी ऐकतोय. मला सगळ्यांच्या हाका ऐकू येतात. कुणी मंडपात माझं घर सजवतंय, तर कोणी आपल्या घरातल्या छोट्याशा देव्हाऱ्यात माझी वाट पाहतंय. कोणाला माझ्याकडे काहीतरी मागायचंय, तर कोणाला फक्त मी आल्याचा आनंद साजरा करायचा आहे. त्या लहान मुलांचा उत्साह, त्या कार्यकर्त्यांची मेहनत, त्या आईच्या मनातली माया, या सगळ्या आव्हानांनी माझ्या येण्याचा मार्ग अधिकच सुस्पष्ट होतो.
आणि मग मी येतो ढोल ताशांच्या गजरात, गुलालाच्या रंगात आणि तुमच्या डोळ्यातल्या आनंदात मी माझं रूप पाहतो. हे 10 दिवस मी फक्त मूर्ती नसतो, तर तुमच्या घराचा, तुमच्या कुटुंबाचा एक सदस्य असतो. तुमचं प्रत्येक सुख, प्रत्येक दुःख, प्रत्येक इच्छा मी ऐकत असतो. मी ऐकतो त्या लहानग्याची निरागस हाक, त्या आईची शांत प्रार्थना, त्या कार्यकर्त्यांची अखंड मेहनत. आणि मग मी तुमच्या आरतीच्या तालावर डोलतो आणि तुमच्या मनातल्या शांत प्रार्थनेत स्तब्ध होतो. कुणाच्या डोळ्यात मला कृतज्ञता दिसते, तर कुणाच्या डोळ्यात अपेक्षा. आणि या सगळ्या भावना म्हणजेच माझ्यासाठी खरा प्रसाद असतो. मी आलोय तुमच्यासाठी.
पप्पा, पप्पा, एवढे लवकर का चालले?
अरे, ते आपल्या सगळ्यांचे दुःख आणि जेवढे पण त्रास आहे ते सगळं घेऊन चालले आहेत आणि पुढच्या वर्षी परत आपल्या आयुष्यात आनंद घेऊन पुन्हा येतील.
निरोपाचा क्षण. मला माहीत आहे हा तुमच्यासाठी कठीण असतो, पण हा अंत नाही, तर एका वर्तुळाची पूर्तता आहे. ज्या मातीतून मी आकार घेतला, त्याच निसर्गात मी विलीन होतो. मी तुमच्या घरातली, मनातली सगळी संकटं, सगळी दुःख माझ्यासोबत घेऊन जातो आणि मागे ठेवून जातो फक्त आठवणी, आशीर्वाद आणि पुन्हा परत येण्याचं वचन. माझं रूप पाण्यात विरघळतं, पण माझं अस्तित्व तुमच्या श्रद्धेत कायम राहतं. मी कुठेही जात नाही. मी तुमच्या प्रत्येक प्रार्थनेत, प्रत्येक चांगल्या कामात आणि तुमच्या मनात कायम वास करतो. पुढच्या वर्षी याच उत्साहाने, याच श्रद्धेने मला बोलवा. मी पुन्हा येईन. मी नक्की येईन.